स्वामी विवेकानंद यांचे विचार. स्वामी विवेकानंद हे केवळ एक महान संन्यासी नव्हते, तर ते भारताच्या आत्म्याचे सजीव प्रतीक होते. त्यांचे विचार आजही प्रत्येक युवकाला प्रेरणा देतात. त्यांनी सांगितले की उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हे वाक्य फक्त शब्द नाहीत, तर जीवनाचे मार्गदर्शन आहे. जीवनात काहीही साध्य करायचे असेल तर प्रथम स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. विवेकानंद म्हणतात की ज्याच्याकडे आत्मविश्वास आहे तोच खरा विजेता आहे. आपण जग जिंकायचा प्रयत्न करतो, पण प्रथम स्वतःला जिंकले पाहिजे. त्यांनी सांगितले की प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात शक्ती, धैर्य आणि ज्ञान दडलेले आहे. फक्त ते जागे करण्याची गरज आहे. आपल्या प्रत्येक कृतीत ईश्वराचे दर्शन घ्यावे. कोणतेही काम लहान नसते. मनापासून केलेले प्रत्येक काम हे पूजेसमान असते. स्वामी विवेकानंदांच्या बालपणीचे नाव नरेंद्र होते. ते खूप बुद्धिमान, जिज्ञासू आणि निडर होते. लहानपणीच त्यांनी आपल्या आईकडून धर्म, नीतिमत्ता आणि करुणेचे संस्कार घेतले. एकदा नरेंद्र लहान असताना आकाशात वीज चमकत होती, वादळ होते, पण तो खिडकीत उभा राहून ते दृश्य आनंदाने पाहत होता. आईने विचारले, "घाबरत नाहीस का रे?" तेव्हा तो म्हणाला, "आई, ही वीज मला काही करू शकत नाही, कारण मी सत्याच्या मार्गावर आहे." एवढ्या लहान वयातही त्यांचा आत्मविश्वास आणि निडरपणा स्पष्ट दिसत होता. पुढे जेव्हा त्यांनी श्री रामकृष्ण परमहंस यांना भेटले, तेव्हा त्यांचे जीवनच बदलले. परमहंसांनी त्यांना सांगितले की ज्याला स्वतःत ईश्वर दिसतो, त्याला संपूर्ण जगात ईश्वराचे दर्शन होते. या विचारांनी विवेकानंदांना अध्यात्माचा खरा अर्थ कळला. ते म्हणत, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाहीत तर देवावर कसा ठेवाल? प्रत्येक व्यक्तीत एक शक्ती दडलेली असते, जी पर्वत हलवू शकते, पण ती जागवण्यासाठी आत्मविश्वास, श्रद्धा आणि कठोर परिश्रम लागतात. त्यांच्यासाठी धर्म म्हणजे भीक मागण्याचे साधन नव्हते, तर समाजसेवेचे माध्यम होते. त्यांनी सांगितले की ज्या क्षणी तुम्ही स्वतःच्या सुखदुःखापलीकडे जाऊन दुसऱ्याच्या कल्याणाचा विचार करता, तेव्हाच तुम्ही देवाची खरी उपासना करता. स्वामी विवेकानंदांनी आपल्या आयुष्याचे प्रत्येक क्षण मानवसेवेसाठी अर्पण केला. त्यांना भारतातील गरिबी, अज्ञान आणि अन्याय खूप जाणवत असे. त्यांनी म्हटले होते, गरिबांमध्ये देव आहे, शेतकऱ्यांमध्ये देव आहे, श्रमिकांमध्ये देव आहे. त्या सगळ्यांना उभे करा, म्हणजे भारत उभा राहील. शिकवण हे फक्त पुस्तकांत नसते, ती अनुभवातून मिळते. विवेकानंद म्हणाले होते, खरे शिक्षण म्हणजे मनुष्याच्या अंतर्मनात असलेल्या शक्तीला जागृत करणे. म्हणून त्यांनी प्रत्येक तरुणाला आवाहन केले की आपले ध्येय ओळखा, कारण प्रत्येक मनुष्याचा जन्म काहीतरी महान कार्यासाठी झालेला असतो.
एकदा त्यांच्याकडे एक विद्यार्थी आला. त्याने विचारले, "स्वामीजी, माझे लक्ष अभ्यासात लागत नाही." स्वामीजी म्हणाले, "तू मन एकाग्र करायला शिकलास तर तुझे लक्ष आपोआप लागेल." त्यांनी त्याला पाण्याने भरलेले एक वाटी दिले आणि सांगितले, "हे घेऊन मंदिराभोवती फिरून ये, पण एक थेंब पाणी खाली पडू देऊ नकोस." विद्यार्थी परत आला तेव्हा त्याच्या कपड्यांवर घाम होता, पण पाण्याचा थेंबही खाली पडला नव्हता. स्वामीजी म्हणाले, "जशी तुझी एकाग्रता या वाटीत होती, तशीच अभ्यासात ठेव." हा प्रसंग आजच्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो की यशासाठी एकाग्रता आणि समर्पण आवश्यक आहे. विवेकानंदांनी भारताचे नाव जगभर पोचवले. 1893मध्ये शिकागो येथे त्यांनी "My brothers and sisters of America" या शब्दाने संपूर्ण जगाला थक्क केले. त्या क्षणी त्यांनी भारताच्या संस्कृतीचा गौरव जगासमोर उभा केला. ते म्हणाले, "सर्व धर्म एकाच ध्येयाकडे नेतात." त्यांच्या भाषणातील गोडवा, आत्मविश्वास आणि आध्यात्मिकतेने जगाचे लक्ष वेधले. पण या यशामागे त्यांचे परिश्रम, साधना आणि समाजासाठीची तळमळ होती. त्यांनी कधी स्वतःसाठी काही मागितले नाही. त्यांनी नेहमी इतरांसाठी जगा हा संदेश दिला. विवेकानंद म्हणतात की भीतीपासून दूर राहा, कारण भीती मनुष्याला गुलाम बनवते. जर तुम्हाला काही मोठं साध्य करायचं असेल तर अपयशाची भीती मनातून काढा. त्यांनी सांगितले की अपयश म्हणजे यशाचा पहिला टप्पा आहे. प्रत्येक पडझडीतून काहीतरी शिकायला मिळते. म्हणून जीवनातील प्रत्येक अडचण ही आपल्याला अधिक सक्षम बनवते. त्यांनी तरुणांना सांगितले, "शक्ती हीच जीवन आहे, दुर्बलता हीच मृत्यू आहे." हे वाक्य आजच्या प्रत्येक पिढीला धैर्य देणारे आहे. स्वामी विवेकानंदांचा जीवनप्रवास म्हणजे प्रेरणादायी वाटचाल आहे. त्यांनी सांगितले की एक विचार घ्या, त्या विचारावर मन केंद्रित करा, त्या विचारावर जगा, स्वप्न बघा आणि त्याच विचाराने स्वतःला व्यापून टाका. यश नक्की मिळेल. त्यांच्या या शिकवणीमुळे आज लाखो लोक आपले जीवन बदलत आहेत. त्यांचे विचार म्हणजे केवळ धर्म नाही, तर जीवन जगण्याची कला आहे. त्यांनी सांगितले की मनुष्य महान जन्म घेत नाही, तो आपल्या कर्माने महान बनतो. म्हणून त्यांनी कर्मयोगावर भर दिला. प्रत्येकाने आपले कर्तव्य निस्वार्थपणे पार पाडावे, हेच खरी उपासना आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात स्वामी विवेकानंदांचे विचार हे आपल्याला शांततेचा मार्ग दाखवतात. त्यांनी सांगितले की ज्या क्षणी तुम्ही स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगायला लागता, त्या क्षणी तुमचे जीवन खऱ्या अर्थाने सुरू होते. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे प्रेम, श्रद्धा, आत्मविश्वास आणि सेवेचे आदर्श आहे. विवेकानंद म्हणतात, तुमचे भविष्य तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. तुम्ही जसे विचार कराल तसे व्हाल. म्हणून आपल्या मनात सकारात्मक विचार ठेवा, कारण तेच यशाकडे नेणारे पहिले पाऊल आहे. त्यांच्या या शिकवणीचा अर्थ आजही तितकाच जिवंत आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका.
स्वामी विवेकानंदांचे जीवन हे एक जाज्वल्य दीप आहे, जो अंधारात हरवलेल्या आत्म्यांना प्रकाश दाखवतो. त्यांनी आपल्याला शिकवले की माणूस कितीही छोटा असला तरी त्याच्या मनात जर श्रद्धा आणि आत्मविश्वास असेल तर तो संपूर्ण जग बदलू शकतो. म्हणूनच आज आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा अवलंब करून आपले जीवन उज्ज्वल करूया आणि त्यांच्या संदेशाने भारत पुन्हा एकदा जागृत होऊ द्या. धन्यवाद.